कुटुंबाला आर्थिक स्थैर्य मिळवून देण्याचा प्रयत्न करणाऱ्या महिलांच्या पाठीशी bhageerathee महिला संस्था भक्कमपणे उभी आहे. गेल्या 15 वर्षात Kolhapur जिल्ह्यातील 36,000 पेक्षा अधिक महिलांना स्वावलंबी बनवलंय. महिला सक्षमीकरणाचं व्रत आयुष्यभर जोपासणार असल्याचं प्रतिपादन सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी केलं. bhageerathee संस्थेच्या सभासद नोंदणी कार्यक्रमात त्या बोलत होत्या. 2009 साली सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी bhageerathee महिला संस्थेची स्थापना केली. महिलांना आत्मनिर्भर करणं, त्यांना स्वयंरोजगाराचं प्रशिक्षण देणं, महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना बाजारपेठ उपलब्ध करून देणं, महिलांसाठी आरोग्यविषयक, सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमांचं आयोजन करणं या उद्दिष्टातून काम करणाऱ्या bhageerathee संस्थेला 15 वर्ष पूर्ण होत आहेत. या कालावधीत 36,000 पेक्षा अधिक महिलांशी सौभाग्यवती अरुंधती mahadik जोडल्या गेल्या आहेत. या संस्थेचा लौकिक वाढल्यानं bhageerathee संस्थेचं सभासदत्व घेण्यासाठी जिल्ह्यातील अनेक महिला, युवती इच्छुक असतात. 1 ऑगस्ट ते 30 सप्टेंबर या कालावधीत bhageerathee संस्थेसाठी सभासद नोंदणी करता येणार आहे. आज बालाजी पार्क परिसरातील ऐश्वर्या देसाई यांच्या पुढाकारातून 150 महिलांनी bhageerathee महिला संस्थेत नोंदणी केली. या महिलांना संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी मार्गदर्शन केलं. कौटुंबिक समस्यांचा सामना करताना महिलांना आर्थिक स्थैर्य देण्यासाठी सातत्यानं स्वयंरोजगार प्रशिक्षण शिबिरांचं आयोजन केलं जातं. महिला आणि युवतींना स्वसंरक्षणाचे धडे दिले जात आहेत. जास्तीत जास्त महिलांना सक्षम बनवण्याचं आपलं उद्दिष्ट असल्याचं सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी सांगितलं. यावेळी ऐश्वर्या देसाई, प्रशिक्षिका अश्विनी वास्कर, सीमा पालकर, चंद्रकला सिद्धनेर्ली यांनी संस्थेच्या कार्याची माहिती दिली. तसंच bhageerathee पतसंस्थेच्या विविध योजना, ठेवी यांविषयी देखील माहिती देण्यात आली. यावेळी संचालिका पुष्पा पोवार, रोहिणी मेथे, राधा मेस्त्री, रेखा केसरकर, शरयू भोसले यांच्यासह संस्थेच्या सदस्या उपस्थित होत्या.